युवकांसाठी काम करणारं नेतृत्व सिद्धेश रावराणे आहे. त्यांच्याकडे युवकांसाठी व्हिजन आहे, असं नेतृत्वच युवा पिढीला हवंय, असं मत भाजपच्या युवा पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलंय. काय म्हणालेत युवा पदाधिकारी आणि कार्यकर्ते, पाहूया.
नमस्कार, जय महाराष्ट्र. माझं नाव गुरुराज डोंगरे, युवा तालुका प्रमुख, उपतालुका प्रमुख. मी गेल्या याच्या आधी मुंबईत राहत होतो आणि आता इकडून स्थायिक झालो. ज्याप्रमाणे मी इकडची कामं बघतोय, ज्याप्रमाणे विकासाची असो, हेल्थ विषयी असो, एज्युकेशन विषयी असो, या सगळ्यामागे चांगली विकासाची कामं इथे चालू आहेत. अशी कामं मी ह्यापूर्वी कधी बघितली नाही. मी इथे गावी यायचो, पण घरोघरी रस्ते गेले आहेत, आज लोकांच्या दारापर्यंत रस्ते गेले आहेत. म्हणजे साधारणतः कोणाच्या घरात काही एमर्जन्सी असेल तिथे ॲम्ब्युलन्स पोहोचेल असे रस्ते आमच्या ह्या साहेबांच्या अंतर्गत ही कामं व्यवस्थित झालेली आहेत आणि ह्यापुढे अधिकही होणार आहेत. ठीक आहे. आणि आमचे सिद्धेश रावराणे हे युवा कार्यकर्ते हे आमच्यासाठी आज प्रेरणादायक ठरणार आहेत पुढे ह्या इलेक्शनसाठी. कारण का त्यांनी एक असा विडा उचलला आहे की आम्ही युवा कार्यकर्त्यांसाठी खूप मोठी कामं करायची आहेत, तर त्यांच्यासाठी आज येणाऱ्या ह्या 27 तारखेला जे इलेक्शन आहे, सिद्धेश 7 तारखेला जे इलेक्शन आहे त्या 7 तारखेला त्यांना बहुमताने माझ्या मते विजयी करा. आणि तसेच सिद्धी सुतार यांनाही बहुमताने विजयी करा, ही मनापासून अपेक्षा आहे. कारण का मी असा विकास यापूर्वी कधीच बघितला नाही. सगळ्या गोष्टीसाठी माझं मत आहे की सिद्धेश सुतार आणि सिद्धेश रावराणे आणि रिद्धी सुतार यांना बहुमताने विजयी करा.
नमस्कार, मी एक सत्यजित रावराणे, एक युवा कार्यकर्ता BJPचा. आज होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीचं इलेक्शन आणि आम्ही त्या दरम्यान प्रचाराला सर्व लोक आम्ही बाहेर पडलेलो आहोत, डोअर टू डोअर. तर मी एकच सर्वांना आणि सर्व लोकांना आवाहन करतो लोरे जिल्हा परिषद मतदारसंघातील की आपण आपल्या मतदारसंघामध्ये पंचायत समितीला उभा राहिलेले आपले उमेदवार सिद्धेश उर्फ बंटी रावराणे हे तरुण उमेदवार आहेत आणि युवा आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आपण खूप कामं करून घेणार आहोत. आणि तसेच आपले रिद्धी रितेश सुतार हे जिल्हा परिषदचे उमेदवार हे आपण युवा तरुणच आहेत आणि आपण सर्वांनी जे आपण युवा मंडळीने आणि ज्येष्ठ सर्व लोकांनी एकच ठरवलेलं आहे की यंदा युवा पिढीला एक मान द्यायचा. जुने होऊन गेले, 5 वर्ष गेली, 5 वर्षात एक पण आमच्या गावामध्ये विकास कामं झालेली नाहीत. जिल्हा परिषद उमेदवार आमच्या मॅडम जिमाळ मॅडम होत्या, त्यांच्या माध्यमातून एक पण काम आमच्या इकडे झालेलं नाही आहे आणि 5 वर्षामध्ये एकदा पण ते कुठे आमच्या एरियामध्ये फिरलेले पण नाही आहेत आणि कोणाला ते अजून माहीत पण नाहीत कोण आहेत कसे आहेत ते. त्याच्यामुळे आम्ही सर्व लोकांनी ज्येष्ठांसोबत सर्व मंडळींनी गावातील सर्व लोकांनी आणि 12 गावातील सर्व लोकांनी ठरवलेलं आहे की यंदा युवा पिढीलाच मतदान द्यायचं आणि युवा पिढीलाच निवडून आणायचं, हेच आम्ही सर्व लोकांनी ठरवलेलं आहे. आणि BJPतील पंचायत समिती उमेदवार सिद्धेश उर्फ बंटी रावराणे तसेच जिल्हा परिषद उमेदवार रिद्धी रितेश सुतार यांचा विजय फिक्स आहे. 9 तारीखला समजूनच येईल तुम्हाला.